आज आपल्याला सावंतवाडीतील KSR global aquarium पाहायचं आहे, म्हणजेच Kesari aquarium पाहायचं आहे, जे सिंधुदुर्गात खूप प्रसिद्ध आहे. ते सुद्धा या भल्या मोठ्या माशाच्या तोंडातून आत जाऊन पाहायचं आहे. आत गेल्यावर रंगीत पक्षी पाहायचे आहेत आणि हो, आपल्याला जीभ काढून चिडवणारा माकड पाहायचा आहे. मित्रांनो, हे तळ्यातले तर मासे आहेतच, पण फिश टँकमधील मत्स्यालयातील मासे तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही तयार आहात ना या aquarium म्हणजेच मत्स्यालयामध्ये फेरफटका मारण्यासाठी? चला तर मग एक वेगळ्याच मजेदार दुनियेमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे.
भटकंती मनाची.
मित्रांनो, सावंतवाडी आंबोली रोडवरून आलात तर इथून यायचं तुम्हाला. इथून हा रस्ता आंबोलीला जातो. हा तर मित्रांनो, ज्यावेळी आपण एसटीने येतो त्यावेळी दानोली या स्टॉपला उतरायचं आहे आणि उतरून आल्याच्या नंतर इथेच आपल्याला पुढे बघा, इथे आल्याच्या नंतर इथे हे Kesari स्वयंभू सावंत देवस्थान Kesari या कमानीच्या आतून आपल्याला जायचं आहे. इथूनच साधारण 2.5 किलोमीटर असं हे जायला आपल्याला अंतर आहे. तुम्ही स्वतःच्या वाहनाने पण येऊ शकता. इथूनच साधारणपणे या मत्स्यालयात जाण्यासाठी 2.5 किलोमीटर एवढं अंतर आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हे अंतर चालत जाऊ शकता, पण चालत जाण्यासाठी किती वेळ लागेल हे काही मला माहीत नाही, कारण मी स्वतःच्या वाहनाने इथे आलो होतो. कुडाळ ते आंबोली, सावंतवाडी ते आंबोली या मार्गावर जाणाऱ्या अनेक एसट्या येथून ये जा करत असतात. जर एसटीने आलात तर दानोली या स्टॉपला उतरून आपल्याला Kesari या गावात असलेलं हे Kesari aquarium पाहायला जायचं आहे. Kesari या गावातील निसर्गरम्य अशा वळणावळणाच्या रस्त्यातून जाताना मला खूप मजा येत होती. थोडा का होईना पण निसर्गाचा आनंद घेत घेत या Kesari aquariumपर्यंत येऊन पोचलो. पहा मित्रांनो, हे जे समोर दिसतंय ना तेच Kesari aquarium आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष मळिक. मी माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी सावंतवाडीमधील Kesari aquariumला आलेलो आहे आणि या Kesari aquariumमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, प्राणी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या माशांच्या जाती आपल्या इथे पाहायच्या आहेत. 100 रुपये एकाला एंट्री फी आहे. तर चला संपूर्ण aquarium पाहून घेऊ. हे पहा, KSR global aquarium. हे बघा, बाहेर अशी सुंदर अशी मुलं एकदम मस्त पाण्यामध्ये मजा करतायत. त्याचे सुंदर असे चित्र काढलेले आहेत. हे बघा इथे, हे इथून आहे आणि इथे आपल्याला तिकीट घ्यायचे आहे. इथे तिकीट घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. हे बघा, ही तिकीट खिडकी आहे. एका व्यक्तीची 100 रुपये तिकीट आहे. बघा इथे बाजूला तुम्हाला दिसेल बघा.
हे बघा मित्रांनो, मी तिकीट घेतलेली आहे. हे जे वेळ आहे हे सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत असा वेळ आहे. ज्यावेळी या मत्स्यालयात आपण प्रवेश करतो त्यावेळी येथे असलेल्या भिंतीवर आपल्याला अनेक प्रकारचे चित्र पाहायला मिळतात. या चित्रांमध्ये कोकणातील ग्रामीण जीवनाचं पूर्ण असं चित्रदर्शन आपल्याला इथे दिसतं. कोळी लोकं आहेत, मासेमारी करणारे आहेत, किल्ला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र पाहायला मिळतं. कोकणातील समुद्रकिनारे, त्याचप्रमाणे कोकणातील एकूणच ग्रामीण जीवन, त्यात कोकणातील मंदिरं, शेतकरी पहा मळणी घालतोय. कोकणातील प्रसिद्ध असे आंबे काढून त्याची पॅकिंग करून विकण्यासाठी घेऊन जात आहेत. इथे एक महिला काजू गोळा करण्याचं काम करते आहे. ज्यावेळी आपण सावंतवाडीहून येतो त्यावेळी भरपूर असा प्रवास होतो आणि त्यामध्ये आपल्याला काय खायला प्यायला मिळत नाही. त्यावेळी ते हे कॅफे आहे. काय नाव काय कॅफेचं नाव काय?
KSR cafe. KSR cafe.
अच्छा, KSR cafe त्याच नावाने आहे. तर चांगलं असं कॅफे आहे. जेव्हा Kesari aquarium आपण येऊ त्यावेळी सगळ्यात प्रथम आपला हा मासा स्वागत करणार. बघा, हा एवढा मोठा जो मासा आहे त्या माशाच्या तोंडातून आपल्याला जायचं आहे. चला आपण जाऊया. या माशाच्या तोंडातून जाताना लहान मूल झाल्यासारखं वाटू लागलं आणि हो, ते साहजिकच आहे, कारण एवढ्या मोठ्या माशाच्या तोंडातून जाताना एक वेगळाच अनुभव येत होता. माशाच्या तोंडातून आत गेल्यावर विस्तीर्ण अशा एका वेगळ्या जगात आल्याचा अनुभव येतो. इथे आल्यावर तासभर का होईना आपण आपलं दुःख आणि शारीरिक त्रास विसरून जाऊ आणि हो, घरी जाताना जगण्याची एक नवीन ऊर्जा आपल्याला मिळाली आहे याचा अनुभवही आपल्याला येईल. या पार्कमध्ये आल्यावर ओघळणारा झरा आणि हे खळखळणारं पाणीच आपलं प्रथम स्वागत करतात. पहा, आपण कधीच न पाहिलेले असे रंगीबेरंगी पोपट इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ते सुद्धा मित्रांनो अगदी जवळून. साधारणपणे आपण हिरव्या रंगाचाच पोपट पाहतो, पण इथे पहा, याच्या डोक्यावरती जांभळा रंग आहे आणि मानेवरती भगवा रंग आहे. अशा प्रकारचा हा विविध रंगी पोपट पाहताना खूप मजा येते. पक्ष्यांचा हा किलबिलाट आपल्याला गावाकडेच ऐकायला मिळतो. मुंबईच्या ठिकाणी आपल्याला ह्या गोष्टी खूपच दुर्लभ आहेत. काय मित्रांनो, व्हिडिओ पाहायला मजा येते ना? मग माझा हा व्हिडिओ असाच स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला अजून काहीतरी नवीन पाहायला मिळेल. हे पहा, मोरपिसी रंगाचे पोपट तुम्ही आम्ही क्वचितच पाहिले असेल. मी तर पहिल्यांदाच पाहतोय.
हा बघा किती जवळ आले बघा. ओय काय बोलतो? आ काय बोलतो? हा चालून चालून दमलात तर या खोट्या माशावर बसून मोबाईलने एक सेल्फी नक्कीच काढा. पुढे चालत गेल्यावर आत काय आहे या गोष्टींचा उलगडा आपल्याला होत जातो. हे पहा, इथे एक झुलता ब्रिज आहे. या ब्रिजवरून अनेक मुलं धावण्याचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. बघा, हा झुलता ब्रिज आहे. बघा, ही मुलंसुद्धा कशी या ब्रिजवर उड्या मारतायत. खरंच अशा ठिकाणी येऊन आपलं लहानपणच आपण जगायला पाहिजे. अरे बापरे, घाबरलोच ना. असं वाटलं खरंच मगर आली की काय, पण घाबरू नका, ही खोटी मगर आहे. हा पहा, इथे एक शंख आहे. या शंखावर बसून सुद्धा थोडासा विसावा घेता येईल. थोडं पुढे आल्यावर एक मोठासा पिंजरा दिसतो. चला पाहूया या पिंजऱ्यामध्ये कोणता प्राणी पाहायला मिळतोय तो. मित्रांनो, हा शहामृगासारखा दिसत असला तरी शहामृग नाही, हा इमू आहे. हा पक्षी वर्गातील इमू पक्षी आहे. या पक्षाची संपूर्ण माहिती फलकावर दिलेली आहे, ती पाहून घ्या. बघा मित्रांनो, इथे सन कॉर्नर्स नावाचे पक्षी आहेत, इथे ओरडतात बघा इथे. हा बघा, हे सुद्धा इथे सुद्धा हे बघा, ब्ल्यू अँड गोल्ड मकाऊ नावाचे पक्षी आहेत. बघा, हे सुद्धा ओरडत आहेत इथे बघा, जवळजवळ ओरडत आहेत. केवढे मोठे पक्षी आहेत, महाकाय पक्षी आहेत हे. खूप मोठमोठ्या आकाराचे इथे पक्षी आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा पिंजरे सुद्धा मोठे मोठे लागतात. त्यामुळे आपल्याला इथे बघा खूप मोठमोठ्या आकाराचे पिंजरे आपल्याला पाहायला मिळतात. काय मित्रांनो, हे aquarium कसं वाटतंय? छान वाटतंय की नाही? अहो, अजून खूप पुढे पाहायचं आहे. हे बघा, इथे तळं आहे, या तळ्यात काही लोक बसली आहेत, कासव आहे. बघा, इथून पुढे जाताना सुद्धा कसं मस्त वाटतंय एकदम. हे बघा, इथे एक नदी ओलांडण्याचा रस्ता दिलेला आहे बघा, छोटासा रस्ता दिलाय, नदी ओलांडायची असेल तर. बघा मित्रांनो, इथे आलो ना, इथे पक्ष्यांची गुहा म्हणून आहे, पक्ष्यांची गुहा. इथे जाऊया आपण, पक्ष्यांची गुहा बघायला जाऊ. इथे पक्ष्यांची इथे सुद्धा इथे कोंबड्या आहेत. इथे ब्रह्मा कोंबडी बघा, हे ब्रह्मा कोंबडी दिसायला आपल्या बॉयलर कोंबडीसारखीच आहे, पण ह्या कोंबडीला ब्रह्मा कोंबडी म्हणतात. चला इथे काय आहे ते पाहूया. हे बघा मित्रांनो, ह्या पाण्यामध्ये ते कोळी मासे आहेत, कोळी मासे. चला ते कोळी मासे पाहूया आपण. मासे पाहण्यासाठी खाली उतरलो तर सगळे कोळी मासे एकत्र जवळ आले, कारण इथे कोणी येतं तर त्यांना काही ना काहीतरी खायला घालत असतं. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की आपल्यालासुद्धा आता कोणीतरी काहीतरी खायला देईल, म्हणून हे मासे जवळ आलेले दिसत आहेत. हा पहा एक पक्षी, केवढी लांबलचक शेपटी आहे त्याची. अशा प्रकारचे सुद्धा पक्षी असतात याच्यावर विश्वासच बसत नाही.
वा, केवढ्या मोठा शेपटीचा.
पण मित्रांनो, हा पक्षी खरा आहे आणि त्याची शेपटीसुद्धा खरी आहे हो.
शेपटी बघा केवढी मोठी आहे त्याची. असे प्राणी, असे पक्षी तर कधी पाहिलेच नव्हते आम्ही.
मोठ्या शेपटीचा पक्षी पाहून पुढे निघालो तर काही मुलं तळ्यात मस्ती करताना दिसली. मला पण माझं बालपण आठवलं आणि पुढे निघालो. हा बघा इथे खेकडा दिसतोय.
खेकडा आहे.
इथे सुद्धा एक माशाची प्रतिकृती ठेवली आहे बसण्यासाठी. आपण चालत राहायचं आहे, न थांबता चालत राहायचं आहे. काही ना काहीतरी आपल्याला दृष्टीस पडणार आणि आपल्याला आनंदही मिळणार. अरे बापरे, हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? दिसतो तर माकडासारखाच, पण पहा हा एक विचित्र वेगळा प्राणी आपल्याला दिसतोय. बापरे, केवढी मोठी जीभ काढतोय पहा. कोणत्या प्रकारचा प्राणी आहे हा काय कळत नाही. मित्रांनो, इथे बाहेर या पिंजऱ्याच्या बाहेर या प्राण्याचं नाव काही लिहिलेलं नाही आहे. हा प्राणी कोणता आहे हे जर तुम्हाला माहीत असेल आणि जर तुम्ही ह्याला पाहिलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये या प्राण्याचं नाव लिहून पाठवा, म्हणजे मलाही कळेल की हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे तो.
खूप चंचल आणि चपळ असा हा माकड पाहून खूप बरं वाटलं. साधारण 1 ते 1.5 फूट उंचीचा असा हा प्राणी आपल्या इथे पाहायला मिळतो. आणि या प्राण्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या प्राण्याची जीभ खूप मोठी आहे आणि तो सतत इथे जीभ काढताना आपल्याला पाहायला मिळतो. या प्राण्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे याचे डोळे खूप शार्प आहेत. पहा, एकदम तीक्ष्ण असे डोळे आहेत आणि या डोळ्याने तो सतत काहीतरी बाहेर पाहत असतो.
इकडे हाय कर, हाय कर, हाय. <laughs> आता या झुलत्या, ये इकडे, इकडे ये, इकडे ये, इकडे. ही काय मुलं भेटली आहे. आता या झुलत्या झुल्यावर आम्ही लोक जाणार आहोत. जायचं का?
चला
चला, चल चल चल.
aquarium मध्ये फिरत असताना काही चंचल आणि चपळ अशी लहान मुलं पाहायला मिळाली. त्यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा गोष्टी करून झुलत्या झुल्यावर जाण्याचा मला मोह काही आवरता आला नाही, म्हणून मीही झुलत्या झुल्यावर त्यांच्याबरोबर येऊन पोचलो.
बघा झुलता झुला बघा. <laughs> झुलता झुला, झुलता झुला. <laughs> येस
भटकंती मनाची.
येस.
या झुलत्या झुल्यावरून हे गार्डन खूप छान आणि सुंदर दिसत होतं. वरून पाहताना खूप मस्त वाटत होतं.
थोडं का होईना पण लहानपण अनुभवायला मिळालं या झुलत्या झुल्यावर. हा बघ, हा झुलता झुला <laughs> त्या मुलांनी सुद्धा खूप एन्जॉय केली.
चालून चालून दमल्यावर इथे बसण्यासाठी एक माशाची प्रतिकृती ठेवण्यात आलेली आहे. मीही दमून एका शंखावर बसलो.
हे बघ, बसण्यासाठी ते थकून जर तुम्ही बसलात तर ते बसण्यासाठी ते मासे आणि शंख अशा दोन प्रकारचे ते प्रतिकृती बनवलेले आहेत आणि त्यावरती आपण बसू शकतो. इथे आल्यावर खूप मस्त वाटतंय, कारण का तर पक्ष्यांचे जे काही आवाज आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही चिवचिवाट आहे तो ऐकायला खूप मस्त वाटतं. बघा,
हे असं एक ठिकाण आहे जिथे मनाला नवी ऊर्जा मिळते. इथे आल्याचा आपल्याला खूप आनंद मिळतो. इथे आल्यावर आपण निसर्गाच्या कुशीत हरवून जातो आणि प्रत्येक क्षण निसर्गातच आपण जगतोय की काय असा आपल्याला अनुभव येतो. मित्रांनो, सगळं फिरून झाल्यावर आपल्याला आता या मत्स्यालयामध्ये जायचं आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे ठेवण्यात आले आहेत ते पाहायचे आहेत. चला तर मग जाऊया आपण.
सगळं फिरून झालं आहे, आता मी मासे बघायला जाणार आहे. तर इथून आपल्याला एंट्री आहे आतमध्ये. हे बघा, हे एंट्री दे, हे दे. हे बघा, इथून आपल्याला एंट्री आहे. हां, तीन. चा
आतमध्ये येताच गोल आकाराचा उंच असा बाटलीच्या आकाराचा एक फिश टँक पाहायला मिळतो. पहा किती सुंदर असे रंगीबेरंगी मासे आहेत. लाल, पिवळा, हिरवा, निळा अशा प्रकारचे हे सुंदर मासे पाहून आपली मत्स्यालयातील मासे पाहण्याची इथूनच सुरुवात होते. हा बघा, सोनेरी रंगाचा हा टिन फॉईल बार्ब. या माशाचं नाव टिन फॉईल बार्ब असं आहे. हे मासे स्तब्ध असे उभे आहेत, असं वाटतं आता हे आपसात रेस लावणार आहेत की काय. हे बघा, हे एंजल फिश. हे सामान्यतः आपण आपल्या फिश टँकमध्ये आपण पाहतो. पहा मित्रांनो, हा एक वाईल्ड नाईफ नावाचा फिश आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे. नाईफ म्हणजे सुरी. त्याची शेपटी पहा सुरीसारखी दिसते आहे, म्हणून याला वाईल्ड नाईफ फिश असं म्हणतात. पहा, ह्या माशाचं नाव रेड बेरी पिराना आहे. मित्रांनो, फिश टँकमध्ये जिवंत मासे पाहणं आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतं. ते कसं असतं हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत राहा. बघा, ह्या माशाचं नाव सेवेरम असं आहे. सगळे मासे बघा एकदम स्तब्ध उभे आहेत, कोणाचीच हालचाल नाही, जणू काय कोणी प्रवचन सांगतंय आणि हे सगळं ऐकायला उभे आहेत असं वाटतंय. हा बघा, हा एक एशियन अरवाना म्हणून मासा आहे. बघा कसा एकदम लांबलचक मासा आहे. हा बघा, पुढचा मासा आपल्याला पाहायला मिळतोय, त्याचं नाव पिकाक बास आहे. पिकाक बास. वेगवेगळ्या आकाराचे आणि निरनिराळ्या जातींचे मासे पाहताना खूप मस्त वाटतं. हा पहा, हा एक फ्रेश वॉटर रॅटेल नावाचा मासा आहे. संपूर्णतः काळा मासा आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याची शेपटी उंदराच्या शेपटीसारखी आहे, म्हणून कदाचित याचं नाव फ्रेश वॉटर रॅटेल असं पडलं असेल. हा बघा, हा एक सॅडल वायचर म्हणून नावाचा मासा आहे. पंख पहा त्याचे कसे आहेत.
ह्या माशाला तर तुम्ही पाहिलं असेलच, कोणत्याही मासळी बाजारामध्ये हा मासा आपल्याला पाहायला मिळतो. ह्याला आपण भारतीय भाषेमध्ये वाघाटी म्हणतो, पण याचं इंग्रजी नाव फ्रेश वॉटर स्टिंगरे फिश असं आहे. काय मस्त वाटतं ना, एकदम चपातीच्या आकाराचा गोल गोल मासा बघा कसा उडतोय वरती. हा ऑस्कर फिश सुद्धा आपण सामान्यतः पाहतो, पण या ऑस्कर फिशमध्ये पहा आपल्याला इकडे तीन रंगांचे हे ऑस्कर फिश पाहायला मिळत आहेत. हा बा इथे पांढऱ्या रंगाचा पण आहे. बघा इकडे सुद्धा एक आपल्याला फ्लावर हॉर्न नावाचा मासा पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा कोणता मासा आहे माहिती आहे? कदाचित तुम्हाला हा खेकडा वाटेल किंवा तुम्हाला ही कोळंबी वाटेल, पण ही कोळंबी नाही, तर हा क्राय फिश मासा आहे.
एकदम सुंदर आहे, अप्रतिम बघण्यासाठी. आपण कधी काही मासे पाहिले नसतील अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे इथे मासे आहेत आणि माशांच्या बद्दल इथे माहिती सुद्धा दिलेली आहे बघा.
इथे असलेल्या सर्व माशांबद्दलची थोडक्यात अशी माहिती इथे दिलेली आहे. ती वेळ काढून जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला येथील माशांची माहिती संपूर्ण कळू शकेल.
खालून बघून आलात की लगेच आपल्या डोळ्यात भरतं.
खाली असलेले सर्व मासे पाहून झाल्यावर आपल्याला वरती पहिल्या माळ्यावर जायचं आहे. इथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या जातीचे मासे ठेवण्यात आलेले आहेत.
हा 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 हे बघा, बाहेर उन्हातून आपण जेव्हा फिरून येतो ते इथे थंडगार हवा मस्तपैकी एकदम लागते बघा.
बाहेर उन्हात फिरून आल्यावर मत्स्यालयातील थंडगार एसीच्या वाऱ्याने शरीराला गारवा मिळाला आणि रंगीबेरंगी मासे इकडून तिकडे पळत असताना पाहून मनालाही आनंद मिळाला. बाप रे, केवढा मोठा मासा! माझ्या हाताच्या पंजा एवढा मोठा मासा आणि असा एवढा मोठा मासा जिवंत मी पहिल्यांदाच पाहतोय. हे एवढे मोठे फिश टँक आणि भले मोठे मासे पाहून या समुद्राच्या मध्यभागी आपण आहोत की काय असाच इथे येऊन भास होतो आपल्याला. मित्रांनो, तुम्ही या मत्स्यालयात याल त्यावेळी तुम्हाला इथे जिवंत माशांबरोबर इथे काही चित्र स्वरूपात असलेले मासेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. पहा, फिश टँकमध्ये जशा प्रकारे मासे असतात त्याप्रमाणेच इथे एखाद्या चित्रकाराने हे मासे इथे चित्रांकित केलेले आहेत. हे बघा, इथे एक बार्किश वॉटर सेक्शन म्हणून आहे. थोडा पुढे आल्यावर आपल्याला गोल्डफिश पाहायला मिळतात. बघा, गोल्डफिशसुद्धा लाल रंगाचा, काळ्या रंगाचा अशा वेगवेगळ्या रंगाचे गोल्डफिश इथे आपल्याला पाहायला मिळतात. पहा, इथे आपल्याला मॉन्स्टर aquarium पाहायला मिळत आहे. प्रत्येक माशाच्या नावाप्रमाणेच इथे आपल्याला त्या वैशिष्ट्यपूर्ण मासा पाहायला मिळतो. हे सुद्धा इथे मॉन्स्टर aquarium आहे. इथे सुद्धा मॉन्स्टरसारखे भयानक आकाराचे मासे आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा मित्रांनो, येथे इंडोनेशियन टायगर फिश आपल्याला पाहायला मिळत आहेत. वाघाच्या अंगावर जसे रंगीत पट्टे असतात तसेच रंगीत पट्टे यांच्या अंगावर आहेत, म्हणून कदाचित यांना टायगर फिश म्हणत असतील. हे टायगर फिश एकमेकावर अटॅक करतात. कदाचित या त्यांच्या गुणधर्मामुळेच त्यांना हे नाव मिळालं असेल. फ्रेश वॉटर पफर फिश पहा, केवढे सुंदर सुंदर असे मासे आहेत. हे असे रंगीबेरंगी आणि वेगवेगळ्या आकाराचे मासे पाहताना आपण आपली दुनिया विसरून या समुद्राच्या दुनियेमध्ये हरवून जातो.
डॉक्टरांच्या मते फिश टँकमधील हे जिवंत पोहणारे मासे पाहणे माणसांच्या हृदयासाठी खूप लाभदायक असतं. त्यांची ही इकडे तिकडे होणारी हालचाल पाहून हृदयाला एक वेगळ्या प्रकारचं बळ आणि तजेलता मिळते असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे थोडं का होईना ह्या माशांची हालचाल आणि वेगवेगळ्या रंगाचे आणि वेगवेगळ्या आकाराचे मासे पाहून मलासुद्धा थोडंसं ताजंतवानं झाल्यासारखं वाटू लागलं.
मासे बघून झालं, आपल्याला डायरेक्ट बाहेर जायचं, तर आपण बाहेर जाऊया.
मी सुद्धा माझं मन ताजंतवानं करून एका नव्या उमेदीने मत्स्यालयाच्या बाहेर पडलो. मत्स्यालयामधील माझा आजचा दिवस खूप छान गेला. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी प्राणी पाहून मन एकदम ताजंतवानं झालं. एक वेगळ्या जातीचा वानर पाहताना खूप मजा वाटली. संपूर्ण उन्हात फिरून थंड अशा मत्स्यालयात मासे पाहताना खूप बरं वाटलं. मग काय मित्रांनो, KSR global aquariumमध्ये फिरताना मजा आली की नाही?
मित्रांनो, आतमध्ये खूप प्रकारचे मासे पाहिले, खूप मजा आली. आणि आतमध्ये एवढं थंडगार होतं ना, त्याच्यामुळे पण मासे बघताना खूप मजा आली. जे आपण कधी पाहिले नव्हते मासे, अशा प्रकारचे विविध जातीचे मासे तिथे ठेवलेले आहेत. आणि खूप मोठे असे मासे ज्यावेळी आपण पाहतो त्यावेळी खूप मजा वाटते मनाला. आणि ते इकडून तिकडे तिकडून इकडे जातात ना, ते मनाला खूप बरं वाटतं. खरंच खूप छान वाटलं पाहायला. तुम्ही पण या आपल्या फॅमिली सकट. इथे भरपूर असं ॲडव्हेंचर पण आहे. खूप असे पक्षीसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यांची किलबिलाट एवढी जी आहे ती ऐकून आपण एखाद्या जंगलात कुठेतरी आलो असा आपल्याला भास होतो. नक्की या, भेट द्या. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसाठी मी तुमची रजा घेतो.